पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत वर्षा सहलीसाठी येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हद्दीत असलेल्या विविध ठिकाणच्या नदीपात्रे, धरणे, कुंडे आदी ठिकाणी सूचना फलक उभारण्यात आले आहेत. पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्या मार्गदर्शनाखालील हद्दीत सूचना फलक उभारण्यात आले असून या पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातील पर्यटनाचे ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विविध सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामध्ये पर्यटकांनी नदीपात्रात जाणे हे त्यांचे जीवितास धोकादायक आहे. नदीपात्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मोठे आणि खोल डोह असल्याने ते समजून येत नाहीत. आपण आलेले परिसरात पाऊस नसला तरी माथेरान येथे पाऊस झाल्यास पाण्याचे प्रवाहामध्ये अचानकपणे मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याने आणि लगेच समजून येत नसल्याने काही लोकांचा यापूर्वी या नदीपात्रात बुडून मृत्यू होऊन बऱ्याच दुर्घटना झालेल्या आहेत. त्यामुळे पर्यटकांनी त्याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी. लहान मुले, स्त्रिया आणि ज्या लोकांना पोहता येत नाही अशा लोकांनी पाण्यात उतरू नये. गाडेश्वर धरणातून पनवेल शहरास पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत असतो. त्यामुळे सदर नदीपात्रात उतरून अगर कोणत्याही पदार्थ अथवा वस्तू टाकून पाणी दूषित करू नये. सदर परिसरात अंमली पदार्थ, मद्य, दारू अथवा तत्सम मादक द्रव्य पदार्थ बाळगताना अगर पिताना कोणी आढळल्यास संबंधितांविरुद्ध प्रचलित कायद्यान्वये कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदरचा परिसर हा घनदाट झाडाझुडपांचा आणि डोंगराळ असून तेथील रस्ते अरुंद आहेत. त्यामुळे एखादी दुर्घटना घडल्यास अग्निशमन वाहने, ॲम्ब्युलन्स यांना जाण्या येण्यासाठी रस्ता खुला राहावा यासाठी रहदारीस अडथळा निर्माण होईल अशा तऱ्हेने रस्त्याच्या कडेला दुतर्फा चारचाकी आणि दुचाकी वाहने उभी करू नयेत. रहदारीस अडथळा निर्माण होईल अशा तऱ्हेने उभे करण्यात आलेल्या वाहन चालकांवर मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल. सदर परिसरात मौज मजेसाठी आणि सहलीसाठी येणाऱ्या पर्यटकांनी वाहनांना वेग मर्यादित ठेवावा, तसेच नशा करून वाहन चालवू नये. असे आढळून आल्यास संबंधितांविरुद्ध प्रचलित कायद्यान्वये कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर परिसरातील वरीलप्रमाणे धोक्याच्या अनुषंगाने जनतेच्या जीविताची आणि सुरक्षेची जबाबदारी लक्षात घेऊन सदर परिसरात पावसाळी पर्यटकांना गाडेश्वर धरण, वारदोली धबधबा, मोरबे धरण, कुंडी धबधबा, अर्पिता फार्म हाऊस जवळील धबधबा, हरिग्राम नदीपात्र, धोदाणी नदीपात्र, चिंध्रण आणि मोहदर नदीपात्र, शांतिवन नदीपात्र, माची प्रबळ या ठिकाणी भेटी देण्यास भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 कलम 163 प्रमाणे प्रतिबंधित करण्यात आलेले आहे. स्थानिक रहिवासी व सुज्ञ नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की वरीलप्रमाणे कृती करताना कोणी आढळून आल्यास पनवेल तालुका पोलीस ठाणे संपर्क क्रमांक 9819679100 तसेच डायल 112 या क्रमांकावर तात्काळ संपर्क साधून माहिती द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.